नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पुढील पाच दिवसांचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुढील पाच दिवसात कोणकोणत्या भागात मुसळधार पाऊस हजेरी लावेल याबद्दल सविस्तर माहिती तर आपण जाणून घेणारच आहोत, परंतु यावर्षी I am डीने जो हवामान अंदाज दिलेला आहे की राज्यात दिनांक दोन हजार चोवीसमध्ये पाऊस कसा राहील आणि कुठे राहील याबद्दलचा एक सविस्तर लेख आपण आपल्या वेबसाईटवर लिहिलेला आहे, तो तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. तिथे जाऊन तुम्ही ती बातमी सविस्तरपणे वाचू शकता. तुर्तास आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवातीला सर्वात आधी पाहूया दिनांक वीस तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. तर वीस तारखेला राज्यामध्ये वीस एप्रिल रोजी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागातील सर्व जिल्हे फक्त नगर वगळता, माफ करा औरंगाबाद वगळता आणि खानदेशमधील सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा हवामान विभागाने दिला होता. तर पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाचा येलो अलर्ट हा जारी करण्यात आला. या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्र तर झालाच, परंतु मराठवाड्यातील काही जिल्हे त्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस हजेरी लावताना दिसून आला. तर विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मात्र येलो अलर्ट हा हवामान विभागाने जारी केला होता. आणि विदर्भातीलच बुलढाणा, अकोला, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मात्र कुठलाही इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नव्हता. आता पाहूयात दिनांक एकवीस एप्रिलचा हवामान अंदाज. तर दिनांक एकवीस एप्रिल रोजी कोकणातील कोणत्याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा हवामान विभागाने दिलेला नाही आहे. सर्वत्र पावसात उघडीप राहण्याची शक्यता असून काही जिल्ह्यांमध्ये मात्र विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. खानदेशचा अंदाज पाहूया तर खानदेशमधील धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांना वगळता नाशिक, जळगावमध्ये हवामान विभागाचा येलो अलर्ट आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील संभाजीनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर सांगली, तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. या व्यतिरिक्त जळगाव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मात्र कुठलाही पावसाचा इशारा नसून काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा हजेरी लावू शकतो आणि विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. तर विदर्भातील यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर तसेच वाशिम, अकोला या जिल्ह्यांमध्ये मात्र कुठलाही इशारा हवामान विभागाने दिलेला नाही. मित्रांनो, आता पाहूया दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा या जिल्ह्यांमध्ये कुठलाही पावसाने अंदाज दिलेला नाही आहे. तर विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या चार जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट राहणार आहे. हे चार जिल्हे वगळता घाटमाथ्याच्या काही परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा हजेरी लावू शकतो आणि तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात कुठलाही पावसाचा इशारा नसणार आहे आणि सर्वत्र आपल्याला कोरडं वातावरण पाहायला मिळणार असून तापमानामध्ये सुद्धा काही प्रमाणात झालेली वाढ आपल्याला दिसून येऊ शकते. तर अशा प्रकारे दिनांक बावीस तारखेला हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. तर तेवीस तारखेचा हवामान अंदाज पाहता तेवीस तारखेला आपण पाहू शकता स्क्रीनवर की यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसेच बीड, धाराशिव आणि सोलापूर या इत्यादी जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. या व्यतिरिक्त कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे, मराठवाड्यातील काही जिल्हे व विदर्भातील दोन ते तीन जिल्हे या भागात पावसाचा कुठलाही इशारा नाही आहे. सविस्तर अंदाज तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकत आहात. तर अशा प्रकारे आपल्याला दिनांक तेवीस एप्रिलला राज्यात फक्त विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पाहूयात दिनांक चोवीस एप्रिलचा अंदाज. तर दिनांक चोवीस एप्रिल रोजी वाशिम आणि यवतमाळ हे विदर्भातील दोन जिल्हे वगळता इतर सर्वत्र भागात पावसाने कुठलाही इशारा दिलेला नाही आहे आणि I am डीने दिलेल्या अलर्टनुसार राज्यात इतर सर्व ठिकाणी मात्र पावसात उघडीप राहण्याचे संकेत आहेत. अशा प्रकारे दिनांक चोवीस एप्रिलला राज्यातील वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक वीस ते दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा संपूर्ण महाराष्ट्राचा पुढील पाच दिवसांचा हवामान अंदाज. मित्रांनो, दररोज अशाच प्रकारचे शेतीविषयक व्हिडिओज आणि हवामान अंदाज मिळवण्यासाठी आपल्या दोन्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. त्यामध्ये पहिलं चॅनल तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत आहात आम्ही कास्तकार, आणि दुसरं चॅनल आहे ते म्हणजे हवामान अंदाज महाराष्ट्र. त्याचसोबत दररोज शेतीविषयक माहिती, त्यानंतर विविध जी आर, त्यानंतर हवामान अंदाज आणि बाजारभाव तुमच्या व्हॉट्सॲपवर मोबाईलद्वारे मिळवण्यासाठी आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायला विसरू नका. त्यासाठी तुम्ही हवामान अंदाज डॉट इन स्लॅश जॉईन या लिंकवर थेट जाऊ शकता किंवा मग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या लिंकवरून सुद्धा तुम्ही थेट काही क्षणात आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन होऊ शकता. मित्रांनो, दररोज असेच व्हिडिओज मिळवत राहू आपण, त्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ इतरांना अवश्य शेअर करा. तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय आणि तुमच्याकडे पाऊस झाला किंवा नाही हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.